राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज 400 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव 3100 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3241 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेला आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव हे आज चांगले दिसून येत आहेत. तर पुणे गुलटेकडी ते आज 60पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. आवक कमी आहे पण विक्री खूप कमी आहे असा मेसेज आज पुणे गुलटेकडीतून आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव जवळजवळ स्थिर दिसत आहेत. तर हैद्राबाद येथे आज 95 कांदा गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रातील उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉटला 3200 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोरडा गोल्टी 1500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल 1000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव हे क्विंटल मागे 100 रुपयांनी आज थोडेसे कमी दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.